ताल एकताल याची आपण आज माहिती घेणार आहोत. ताल एकताल हा 12 मात्रांचा आहे. याचे 6 खंड पडतात. प्रत्येक खंडात 2-2 मात्रा आहेत. यातील टाळ्या 1, 5, 9, 11 या मात्रांवर असून तिसऱ्या आणि सातव्या मात्रेवर काल आहे. हा ताल छोटे ख्याल, नाट्यगीत, चित्रपट संगीत तसेच भावगीत पण आजकाल या तालामध्ये काही काही बनलेले आहेत. आणि याची लय धीमी करून विलंबित ख्याल पण या तालामध्ये गायले जातात. आता या तालाचे बोल आपण पाहूया. धिन धिन धागी तिरकिट तू ना कत्ता धागी तिरकिट धिन नाना. हातावर देताना धिन धिन धागे तिरकिट तू ना कत्ता धागे तिरकिट धिन नाना असा हा ताल द्यायचा. सर्वांनी या तालाची माहिती आपापल्या वहीत लिहून घेऊन प्रॅक्टिस करायची.